वाटतं की जनरलच राजस्थान रॉयल्सकडे आता अश्विन फॉर्म मध्ये असल्यामुळे, ध्रुव जुरेल फॉर्म मध्ये असल्यामुळे, यशस्वी जयस्वाल मॅमथ स्कोर करून आता आलेला आहे. फायर पॉवर इतकी डेप्थच इतकी झालेली आहे, कितपत चान्सेस बनतात अं, राजस्थान रॉयल्सचे?
ते आता ऍक्च्युली लास्ट दोन वर्ष बऱ्यापैकी चांगले खेळतायत आणि फायनल राऊंड मध्ये येत आहेत, पण चॅम्पियन व्हायला जे लागतं ते थोडस कमी पडतंय.
राहुलनी कुठे बॅटिंग केली पाहिजे एलएसजी साठी?
अं, मी जे काय अं, राहुलचं करिअर बघितलं ipl मध्ये आणि रेकॉर्ड बघा तुम्ही की जे ते ओपन करतात तर थोडी जास्त स्वतः रिस्पॉन्सिबिलिटी घेत आणि या माणसामध्ये क्षमता आहे. आमने अं, एक एक वर्ष गेलं ipl मध्ये ऑरेंज कॅप पण ते जिंकले होते आणि हा हा
खतरनाक लाईनअप आहे आता. हे जी नावं आपल्यासमोर येत आहेत, खतरनाक लाईनअप आहे. अ, पुढची टीम आपली अ, लखनौ. एलएसजी मध्ये अ, राहुलनी आता कुठे बॅटिंग केली पाहिजे? कारण की त्यांच्याकडे अ, एक बेसिकली राहुलची ऑडिशनच म्हणूया आपण वर्ल्ड कप साठी.
हम्म.
इंडियन टीम मध्ये टॉप ऑर्डर बॅट्समॅन ऑलरेडी आहेत सेट. राहुलनी कुठे बॅटिंग केली पाहिजे एलएसजी साठी?
अं, मी जे काय अं, राहुलचं करिअर बघितलं ipl मध्ये आणि रेकॉर्ड बघा तुम्ही की जे ते ओपन करतात तर थोडी जास्त स्वतः रिस्पॉन्सिबिलिटी घेतात आणि मग एकशे वीसच्या स्ट्राईक रेटनी खेळतात आणि मग ते काही हेल्प होत नाही, कारण जास्तच स्लो. आणि या माणसामध्ये क्षमता आहे. आमने अं, एक एक वर्ष गेलं ipl मध्ये ऑरेंज कॅप पण ते जिंकले होते आणि दीडशेच्या स्ट्राईक रेटने ऑलमोस्ट पूर्ण सीझन खेळले.
सीझन.
तर तुमचं क्वेश्चन जे आहे त्याला माझं साफ उत्तर आहे की नंबर चार वर त्यांनी बॅटिंग करावी, कारण लखनौला पण ते सूट होईल. त्यांच्याकडे देवदत्त पडिक्कल आलाय, क्विंटन डिकॉक आणि निकोलस पुरान आहे, मार्कस स्टॉयनिस आणि के एल राहुल.
निकोलस.
तर चार नंबरवर के एल राहुल, पाच वरती मार्कस स्टॉयनिस किंवा पुरान थोडा खाली येऊ शकतो आणि ते म्हणजे हे टॉप फाईव्ह आहे तुमचे.
वाव, खाली क्लिअर.
तर ओपन हे केलं तर लखनौसाठी पण ते मला वाटत नाही की टॅक्टिकली चांगलं होईल आणि स्वतःच्या स्वतःच्या करिअरसाठी पण इंटरनॅशनली I think चार पाच तिकडे जागा आहे त्यांना इंडियासाठी.
खतरनाक लाईनअप आहे आता. हे जी नावं आपल्यासमोर येत आहेत, खतरनाक लाईनअप आहे.
हो हो
आता अं, त्यांच्याकडे एलएसजी कडे मार्कवूड होता, तर मार्कवूड आता नाहीये, तर त्याची जागा कोण घेणार? कारण की तो स्पिअर हेड होता, तो ओपन करत होता, वन फिफ्टी प्लस पेस, कोण घेईल त्याची जागा?
हो, आणि ते ग्राउंड आहे लखनौचं, तिकडे पेसला बऱ्यापैकी मदत आहे, कारण एक रेड सॉइल पिच आहे वानखेडे सारखं. तर मला असं वाटतं दोन आहेत उपाय. एक तर इंग्लंडचा विली आहे, एक्सपिरियन्स एकदम बॉलर डेव्हिड विली, आणि तो एक मला असं वाटतं सेफ ऑप्शन राहील, कारण पेस असेल तर एक ऍडव्हान्टेज असतो, पण ते म्हणतात ना डबल एज सोर्ड, म्हणजे कधी कधी चार ओव्हरमध्ये पन्नास रन पण देऊ शकतात, विकेट्स पण घेऊ शकतात. तर समजा त्यांना अजूनही पेस पाहिजे तर शमार जोसेफ तो हल्ली एक्साइटिंग एक ऑप्शन राहिला, पण आपण टी ट्वेंटी मध्ये त्यांना बघितलं नाहीये.
नाही बघितलंय.
तर सेफ ऑप्शन म्हणजे परत स्वभावावर डिपेंड होणार आहे कप्तान जो उनके है के एल राहुल की आपण सेफ ऑप्शन घ्यायचं तर विली, गॅम्बल करायचं असेल तर मग शमार जोसेफ मार्क वूडच्या जागी.
आणि विली बॅटिंग ऑप्शन पण देतो.
हो, बरोबर. तर मी मला ऑलवेज सेफ्टी फर्स्ट माझं मॉटो आहे.
<laughs>
शमार जोसेफ नंतर बघू असं.
बघूया. मार्कस स्टॉयनिस हे नाव दरवर्षी आपल्याला काहीतरी एक्साइट करून जातं की आला, हा मारणार, हा मारणार. पण मागच्या सीझन मध्ये असं काही त्यांचा फार इम्पॅक्ट पडला नाही. तर त्यांचा जो फॉर्म आहे तो एल एस जीच्या अख्ख्या बॅलन्सला कितपत अफेक्ट करणार आहे?
खूप करेल, कारण एक सीझन होतं जेव्हा आपण त्यांची व्हॅल्यू बघितली इम्पॅक्ट सबच्या आधी की बॉलिंग पण पण करत होते आणि पाच सहा नंबरवर येऊन ते कॅमिओ जे आपण म्हणतो वीस रन सहा बॉल मध्ये वगैरे ते सगळं होत होतं. पण कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी ही जी गोष्ट आहे, सर्वात कठीण गोष्ट आहे टी ट्वेंटी मध्ये असणं बॅटिंग मध्ये.
हम्म
आणि तिकडे मला असं वाटतं खूप गोष्टी येतात. एक तर म्हणजे प्रेशर हँडल करणं आलं पाहिजे, वेगवेगळ्या प्रेशर I mean situation मध्ये, वेगवेगळ्या पिचेस मध्ये वेगळं खेळता आलं, ते अजूनपर्यंत स्टॉयनिसला जमलं नाहीये. टॅलेंट आहे, डेंजर सगळं आहे, पण समजा ते जमलं, स्ट्रीट स्मार्टनेस म्हणतो ना आपण की त्या कुठच्या पद्धतीने कसं खेळायचं, ते समजा झालं तर मग स्टॉयनिस सारखा प्लेअर नाही.
आहे. हम्म कारण ह्याची पण बॅट जर लागली समजा तर ती लागते आणि तो सिक्स सहज क्लिअर करतो.
बरोबर बरोबर
ग्राउंड कुठलंही असलं तरी त्याचं खूप इझी सिक्सेस असतात. राजस्थान रॉयल्स, रॉवन पावल एक इम्पॅक्ट प्लेअर म्हणून ओळखला जातो, खतरनाक फायर पॉवर. यावेळेस नेमका काय रोल असू शकतो त्याचा, कुठे तो कुठली गॅप तो भरून काढू शकतो
यशस्वी जयस्वाल, बटलर, संजू सॅमसन, शिमरॉन हेटमायर, चार सुपर प्लेयर्स आहेत. थोडी बॅटिंग डेप्थ आणि पॉवर हिटिंग जे पाहिजे होतं तेव्हा त्यांनी अश्विनला वगैरे पाठवलं होतं, म्हणून I think Rovman पॉवलला त्यांनी घेतलंय. आणि जेव्हा आपण एक म्हणतो ना की हा फॉरेन प्लेअर किती इम्पॅक्ट करेल, पहिलं आपल्याला बघायला पाहिजे की त्यांना जागा आहे की नाही, कारण बटलर आणि हेटमायर हे येतील, ट्रेंट बोल्ट खेळतील, तर नांद्रे बर्गर साऊथ आफ्रिकाचा जो सायनिंग आहे आणि रॉमन पावल मध्ये थोडीशी फाईट होईल, तर मला वाटतं तिकडे पावलकडे जातील ते, कारण त्यांना थोडा सपोर्ट पाहिजे खाली डाऊन the order.
आहे का? एक मला असं वाटतं की जनरलच राजस्थान रॉयल्सकडे आता अश्विन फॉर्म मध्ये असल्यामुळे, ध्रुव जुरेल फॉर्म मध्ये असल्यामुळे, यशस्वी जयस्वाल मॅमथ स्कोर करून आता आलेला आहे. फायर पॉवर इतकी डेप्थच इतकी झालेली आहे, कितपत चान्सेस बनतात राजस्थान रॉयल्सचे?
ते आता ऍक्च्युली लास्ट दोन वर्ष बऱ्यापैकी चांगले खेळतायत आणि फायनल राऊंड मध्ये येत आहेत, पण चॅम्पियन व्हायला जे लागतं ते थोडंसं कमी पडतंय आणि तिकडे I think Jos बटलरची जबाबदारी आहे की फायनल मॅचेस मध्ये पण त्यांनी तो करिश्मा दाखवला पाहिजे. पण ध्रुव जुरेल हा फॉर्म मध्ये आल्यामुळे ते तो फरक पडेल. स्पिन अटॅक यांच्यासारखा कोणाकडे नाही आहे, अश्विन आणि युजवेंद्र चहल.
नाहीये. बापरे.
तर काय कुठे ना कुठे असं वाटतं की बॅटिंग आहे, बॉलिंग पण आहे, स्पिन पण आहे, थोडी फायर पॉवर पण येईल रॉमन पावल मुळे, समजा हेटमायर सॅमसन लवकर आउट झाले तर. पण फायनली जे टेम्परमेंट असतं, जे महेंद्रसिंग धोनीच्या टीम मध्ये असतं, फायनल राऊंडला फायनल मॅच मध्ये ते दाखवणं, ते मला असं वाटतं एक फायनल त्यांच्यासाठी हर्डल आहे.
जेव्हा एखादा player for example Dhruv Jurel आहे, ज्यांनी आत्ता डेब्यू केला, आत्ता लाईमलाईट मध्ये आला, ही हे सगळं बॅगेज असतं का ह्या प्लेअरवरती जेव्हा ते ipl मध्ये येतात की नाही नाही आता तर परफॉर्म करायलाच लागेल, हे बॅगेज असतं का यंगस्टर्स वरती?
ध्रुव जुरेलला मागच्या वर्षी थोडीशी ऑपॉर्च्युनिटी मिळाली होती आणि एक इनिंग मला आठवते, तीस रन त्यांनी केले होते आणि मला असं वाटलं वाव, पण त्याला तेवढं बॅकिंग देत नाही. त्यांच्याकडे एक दुसरा प्लेअर आहे रियान पराग म्हणून, त्याला खूप बॅक करतात. म्हणजे एक मात्र आयपीएलचा प्लेअर असेल जो वर्षानुवर्ष खेळतोय विदाउट परफॉर्मन्स. म्हणजे आता ह्या वयात पण मला तो समजा तुम्ही पन्नास मॅचेस खेळवले तर मी दोन तीन मॅचेस मध्ये मी अजूनही परफॉर्मन्स देईल, तसं रियान परागचं आहे.
पन्नास
तर ते एक मला मिस्ट्री कळली नाहीये, पण I hope ध्रुव जुरेलने जे आता करून दाखवलंय इंटरनॅशनल लेवलवर क्वालिटी अटॅकच्या अगेन्स्ट, त्याच्यानी थोडंसं राजस्थान रॉयल्सचं मत त्याच्याबद्दल बदल बदलेल.
खुश होईल त्यांना की आहे आपल्याकडे.
नाही म्हणजे त्यांनी बॅक केलं पाहिजे तेवढंच.
हो.